नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, सांगायला खूप आनंद आणि आपल्या सगळ्यांचा आपण जो विश्वास ठेवला त्या विश्वासाचा एक अत्यंत महत्त्वाचा भाग टप्पा आपण गाठतोय असं वाटतंय. कारण परवाच जे काल परवा मध्य प्रदेश, हरियाणा आणि हिमाचल प्रदेशमधून आपल्याला फोन आले की what is the magic spray, ये मॅजिक स्प्रे क्या है, हमने स्प्रे कर लिया, बहुत अच्छा तगड़ा रिजल्ट आपको हमें मिला, इसके बारे में किसानों ने हमसे बता दिया. कारण इसमें खर्चा बहुत कम है ऐसा भी वो लोग बोले, और रिजल्ट उनको इतना तगड़ा मिला ना की तुफान रिझल्ट मिला. हे मी हिंदीत अशासाठी सांगितलं की खरोखर तिकडच्या भागातले शेतकऱ्यांचे फोन आले, त्यांनी वेगवेगळ्या भाजीपाल्यावर वेगवेगळ्या पिकांच्यावरही हे स्प्रे घेण्याचा प्रयत्न केला. कारण आपण हिंदी व्हिडिओमध्ये सुद्धा बऱ्याच वेळा सांगितलं होतं की मॅजिक स्प्रेची कमाल क्या है. जब भी लोग अंगूर पर स्प्रे करते हैं ना, अंगूर एक बहुत सेन्सिटिव्ह पीक आहे, द्राक्ष हे आपलं अत्यंत सेन्सिटिव्ह आहे. द्राक्षावर जर हा स्प्रे चालत असेल तर सगळ्या पिकावर चालू शकतो. हे ज्यावेळी आपल्या लक्षात आलं त्यावेळी आपण त्याचे हिंदी व्हिडिओ केले, त्यावेळी इतर बागायतदारांना सुद्धा, इतर शेतकऱ्यांना सुद्धा त्याचं कुतूहल वाटलं आणि तेच त्यांनी स्प्रे दिले, तुफान रिझल्ट मिळाले बागायतदारांना. आणि तिकडं सुद्धा आत्ता म्हणजे हिमालयापर्यंत सुद्धा आपला मॅजिक स्प्रे लोकं मारायला लागली. मला आशा आहे की लवकरच हा स्प्रे भारताच्या बाहेरसुद्धा मारला जाईल आणि तिथंसुद्धा ह्याचं नाव मॅजिक स्प्रे असंच असेल. बागायतदार बंधूंनो, आपण जो विश्वास दिला, आपण जो ट्रस्ट निर्माण केला मॅजिक स्प्रेबद्दलचा, त्याबद्दल मी आपलं खरोखर खूप खूप शतशः ऋणी आहे. असाच विश्वास आपल्या यश द्राक्षनगरी फॉरवर्ड प्रोड्युसर कंपनीवर ठेवाल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्याची ही जी आपली चळवळ आहे ही फक्त द्राक्ष उत्पादकांच्यात न राहता इतर पिकातसुद्धा चालली ह्याचा सार्थ अभिमानही वाटतो. धन्यवाद.